पुणे येथील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये झालेल्या गंभीर त्रुटी आणि अवास्तव शुल्क आकारणीमुळे एका महिलेचा नाहक बळी गेलाय आणि या प्रकरणी जबाबदार असलेल्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधील प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आदींसह अन्य मागण्यांसाठी SANGLI महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. मनसेचे SANGLI शहर अध्यक्ष सुरेश टेंगले यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले आणि यावेळी SANGLI जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलं आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालय येथे प्रसूतीसाठी दाखल होण्यासाठी गेलेल्या तनिषा भिसे यांना 10 लाख रुपये अनामत रक्कम भरण्याची सक्ती करण्यात आली. तातडीने उपचार न मिळाल्याने त्यांना दुसऱ्या रुग्णालयात हलवावं लागलं आणि उपचाराअभावी त्यांना आपले प्राण गमवावे लागले आणि ही घटना गंभीर आहे. रुग्णालय प्रशासनाच्या बेजबाबदार आणि अमानुष वागणुकीमुळे एका महिलेचा जीव गेलाय. या प्रकरणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. राज्यातील सर्व खासगी रुग्णालयांची तपासणी करून अशा घटनांना आळा घालण्यासाठी कठोर निर्देश द्यावेत. बॉम्बे नर्सिंग ॲक्टनुसार सुविधा न देता रुग्णांकडून पैसे उकळणाऱ्या हॉस्पिटलवर कारवाई करावी आदींसह अन्य मागण्या या प्रसंगी करण्यात आल्या आहेत.
नुकत्याच पुण्या शहरामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या ढिसाळ कारभारामुळं एका महिलेला आपला मृत्यू गमवावा लागला. असंच महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी अशा हॉस्पिटलमध्ये घटना घडत आहेत. क्वचित काहीच घटना या आपल्या प्रशासनाच्या निदर्शनास येत आहेत. म्हणून आज आम्ही SANGLI शहराच्या वतीनं प्रशासनाला जाग आणण्यासाठी आज या ठिकाणी निदर्शने करून या सर्व महाराष्ट्रातल्या हॉस्पिटलवरती तात्काळ यांची चौकशी झाली पाहिजे आणि आर्थिक पिळवणूक करणाऱ्या या हॉस्पिटलवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्याचबरोबर या प्रशासनानं जर दखल नाही घेतली तर गब्बर, अक्षय कुमारच्या गब्बर पिक्चरासारखी आम्हाला भूमिका घ्यावी लागेल आणि महाराष्ट्रातील आणि SANGLI शहरातील सर्व हॉस्पिटलमध्ये आम्ही गब्बरसारखी भूमिका घेऊन या हॉस्पिटलच्या प्रशासनाला काळे फासल्याशिवाय या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. तर या ठिकाणी आम्ही या प्रशासनाला इशारा देतोय, तरी तात्काळ या शहरातील सर्व हॉस्पिटलवरती तात्काळ कारवाई करून रुग्ण हक्क सेवेसाठी समिती गठीत करावी आणि त्या माध्यमातून या प्रशासनाला अहवाल मागवण्यात यावा, जेणेकरून या हॉस्पिटलचा ढिसाळ कारभार सर्व सामान्यांच्या समोर उघडकीस होईल.
Bureau report, SBN Marathi, Pune.